नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतंच एक पत्र प्राप्त झालेलं आहे महाराष्ट्र शासनाचं शिक्षण संचालनालयामार्फत की आपल्या सर्व शाळांना, माध्यमिक प्राथमिक ज्यांना युडायस आहे अशा सर्व शाळांनी UDISE plus GIS हे ॲप घेऊन आपल्या शाळेचं GIS म्हणजेच Location मॅप करायचं आहे आणि काही फोटोसुद्धा त्या ॲपमध्ये अपलोड करायचा आहे. म्हणजेच थोडक्यात सर्व शाळांचं Location मॅपिंग या ॲपच्या माध्यमातून करायचं आहे. ते कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मॅपिंग करत असताना तुम्ही प्रत्यक्ष शाळेच्या Location वर उपस्थित असणं आवश्यक आहे. घरी बसून किंवा इतरत्र ठिकाणावरून तुम्ही हे काम केलात तर तुमच्या शाळेचं जे Location आहे, Lattitude Longitude म्हणजे अक्षांश रेखांश जे आहेत ते चुकणार आहेत. त्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित राहून हे काम करायचं आहे. हे काम कसं करायचं हे मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सोपी प्रोसेस आहे. प्रत्येकाने पहिल्यांदा प्ले स्टोअरवर जायचं आहे. बघा, मोबाईलमधल्या प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथं तुम्ही सर्च करायचं आहे UDISE plus UDISE UDISE plus GIS capture असं जे पहिल्यांदा तुम्हाला शब्द वाक्य दिसतंय, हा या ठिकाणी अशा पद्धतीने सर्च करून त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हा लोगो लक्षात ठेवा सगळ्यांनी. हा जो लोगो आहे UDISE plus आणि Location चा लोगो, या ॲपला तुम्ही काय करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉलवर क्लिक करा. इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर तुमच्या नेटच्या स्पीडनुसार हे ॲप काय होणार आहे, डाउनलोड होणार आहे. आणि डाउनलोड झाल्यानंतर ते ॲप तुम्ही काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. आणि ओपन केल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे हे मी तुम्हाला लगेचच सांगतोय थोडक्यात. बघा, ॲप इन्स्टॉल होत आहे, इन्स्टॉलिंग चालू आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या शाळेचा UDISE प्लसचा पासवर्ड माहिती असणं महत्त्वाचं आहे. तर UDISE plus इथं टाकायचं आहे, UDISE number, आणि इथं तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर ठीक आहे, इथं मी UDISE टाकतो. माझ्या शाळेचा UDISE number इथं मी एंटर करतोय. ओके, UDISE टाकला. त्यानंतर पासवर्ड तुम्हाला पाठ असला पाहिजे, तो पासवर्ड तुम्ही इथून टाकायचा आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, UDISE number आणि पासवर्ड टाकल्यानंतर इथं जो हा छोटा चौकोन आहे रिमेंबर मी, याच्यावर तुम्ही क्लिक करा, म्हणजे परत परत तुम्हाला पासवर्ड टाकायची गरज नाही. आणि लॉग इनवर क्लिक करा. पासवर्ड आणि UDISE टाकल्यानंतर लॉग इन झालं. इथं आता पासवर्ड मी सेव्ह करतो. बघा, इथं माझ्या शाळेची सगळी माहिती तुम्हाला आलेली दिसते. UDISE plus आहे, कॅटेगरी आहे, लोकल बॉडी मॅनेजमेंट आहे आणि पत्ता आलेला आहे. ठीक आहे, हे सगळं आलेलं आहे. इथं स्टेट वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत, तालुका वगैरे. आणि इथं आता बघा, कॅप्चर पेंडिंग आहे सगळं. आपल्याला काय काय कॅप्चर पेंडिंग आहे, एक Location आणि दुसरं इमेजेस, ह्या दोन गोष्टी आपल्या पेंडिंग आहेत. गाईडलाईन्स फॉर कॅप्चर इथं जर तुम्ही क्लिक केला तर कशा पद्धतीने कॅप्चर करायची याची माहिती तुम्हाला मिळेल. तर या दोन गोष्टी पूर्ण करायच्या आपल्याला. कोणकोणत्या परत एकदा दाखवतो दोन गोष्टी आपल्याला. पहिलं करायचं आहे Location कॅप्चर आणि दुसरं करायचं आहे कॅप्चर इमेजेस. या दोन गोष्टींच्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. तर पहिल्यांदा मी Location कॅप्चरवर क्लिक करतो. Location कॅप्चरवर क्लिक केल्यानंतर आता ह्याच्यावर क्लिक करताना आपण आपल्या शाळेच्या आवारात असणं गरजेचं आहे, जेणेकरून शाळेचं योग्य Location इथं कॅप्चर होईल. त्यामुळं मी आता इथं शाळेच्या आवारात नाही आहे, त्यामुळे मी इथं पुढं काय होतं हे तुम्हाला मी स्क्रीनशॉटच्या मदतीनं दाखवणार आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही Location कॅप्चरवर क्लिक करता त्यावेळी असा एक तुमच्याकडं मेसेज येतो, instruction for location, location must be captured within 10 meters of main entrance. म्हणजे तुम्ही मेन गेटच्या, तुमच्या शाळेचं जे मेन गेट आहे त्या मेन गेटपासून 10 मीटर अंतरावर तुम्ही असलं पाहिजे. याला ओके करायचं. तुम्ही याला ओके केल्याबरोबर तुमच्यासमोर पुढचा हा इमेज येतो की तुमचं Location कॅप्चर व्हायला सुरुवात होतं. इथं तुम्ही बघू शकता हे Location कॅप्चर व्हायला तुमची सुरुवात झालेली आहे. या पद्धतीचं इथं फेचिंग Location असा मेसेज येतो. यामध्ये थोडे तुम्ही वाट बघायची, वाट बघितल्यानंतर या पद्धतीनं तुमचं Location इथं फेच होऊन येतं. तुमचं इथं Lattitude येतो, Logitude येतो आणि इथं हे ॲटिट्यूडसुद्धा तुमचा दिसतो आणि इथं व्ह्यू केला तर तुमचा मॅपसुद्धा दिसतो. म्हणजे इथं या पद्धतीनं हे आलं की तुमचं काय झालं म्हणायचं, Location कॅप्चर झालं असं समजायचं आहे. हे झाल्यानंतर खाली हे जे छोटा दुसरा शब्द दिसतोय तुम्हाला, इमेज कॅप्चर, कॅप्चर इमेज, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर खाली हे या पद्धतीने ओपन होईल तुमच्यासमोर. मी थोडंसं हे झूम करून दाखवतो तुम्हाला. बघा, हे बघा, झूम करतो मी इथं, या पद्धतीने ओपन होईल. इथं तुम्हाला वरती दिसतंय इथं Location कॅप्चर झालेलं आणि इथं कॅप्चर इमेजवर क्लिक केल्यानंतर हे इमेजचे चार चौकोन असं तुमच्यासमोर ओपन होतील. हे बघा, हे चार चौकोन तुम्हाला दिसत आहेत, capture image 1, capture image 2, capture image 3, capture image 4. या चार इमेज तुम्हाला कॅप्चर करायचे. हे कॅप्चर करत असताना काय करायचं, याच ठिकाणी क्लिक करायचं. बघा, याच ठिकाणी क्लिक करायचं. इथं दुसऱ्या इमेजसाठी याच ठिकाणी क्लिक करायचं, तिसऱ्या इमेजसाठी या ठिकाणी क्लिक करायचं आणि चौथ्या इमेजसाठी या ठिकाणी क्लिक करायचं. जेव्हा तुम्ही इथं क्लिक कराल, पहिली इमेज कॅप्चर करण्यासाठी इथं क्लिक कराल तेव्हा तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल, लगेच फोटो घ्यायचा. इथं क्लिक केल्यानंतर परत मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल, दुसरा फोटो घ्यायचा. इथं क्लिक केल्यानंतर परत कॅमेरा ओपन होईल, तिसरा फोटो घ्यायचा. इथं क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होईल, चौथा फोटो घ्यायचा. असे चारच फोटो घ्यायचे. पण मित्रांनो, फोटो कोणते घ्यायचे, पहिल्या इमेजच्या ठिकाणी कोणता फोटो घ्यायचा, तर तुम्ही जेव्हा याच्यावर क्लिक करता तेव्हा त्याचा कोणता फोटो घ्यायचा असा मेसेज तुमच्यासमोर येतो. Instruction for image 1, capture the school main gate showing the school name clearly from within 10 meters of the entrance. बघा, पहिली इमेज तुमची कोणती घ्यायची आहे, तुमच्या हायस्कूलचं किंवा शाळेचं जे गेट आहे, ज्या गेटला तुमची कमान आहे आणि त्याच्यावर नाव आहे, त्याचा फोटो घ्यायचा. नसला तरी तुमचं साधं गेट किंवा काही जो प्रवेशद्वार असेल त्याचा फोटो घेतला तरी चालेल. हा पहिला याच्यावर ओके करायचं, कॅमेरा सुरू होईल, पहिला फोटो तुम्ही कॅप्चर करायचं. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या इमेजवर इथं क्लिक केल्यानंतर परत कोणता फोटो घ्यायचा आहे लगेच तुमच्यासमोर येईल. Capture a front view of main school building with the school name clearly visible. आता तुमच्या दुसऱ्या फोटोच्या ठिकाणी काय घ्यायचं आहे, तुमच्या शाळेच्या इमारतीचा समोरचा भाग, ज्याच्यावर तुमच्या शाळेचं नाव वगैरे लिहिलेलं असेल, छापलेलं असेल, पेंट केलं असेल, तो फोटो घ्यायचा आहे. ओके करा, कॅमेरा ओपन होईल, तो फोटो घ्यायचा झाला का. तिसऱ्या इमेजवर या क्लिक केल्यानंतर कॅप्चर इमेज 3वर क्लिक केल्यानंतर इन्स्ट्रक्शन येईल. Instruction for image 3, capture another school building a different angle of the main building or the headmaster's room, single building. समजा एकच बिल्डिंग असेल तुमची, तर तुम्ही आता काय कुठला फोटो घ्यायचा आहे, 3 नंबरला मुख्याध्यापकांच्या खोलीचा फोटो घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे अजून एक बिल्डिंग, तुमच्या शाळेच्या एकापेक्षा जास्त बिल्डिंग असेल तर 3 नंबरच्या इमेजच्या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या बिल्डिंगचा फोटो घ्यायचा, मुख्याध्यापक खोलीचा घ्यायचा नाही. आणि ज्याची एकच इमारत आहे त्यांनी 3 नंबरच्या ठिकाणी <clears throat> मुख्याध्यापक खोलीचा फोटो घ्यायचा. याला ओके करा, कॅमेरा उघडेल, मुख्याध्यापक खोलीचा किंवा दुसऱ्या इमारतीचा फोटो घ्या, तो इथं बसेल. चौथ्या इमेजवर क्लिक केल्यानंतर कोणती इन्स्ट्रक्शन येईल, capture a classroom or playground inside the school grounds. चौथ्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला इन्स्ट्रक्शन येईल, एखाद्या वर्गाचा फोटो घ्या जिथं विद्यार्थी शिकतायत, फळा आहे वगैरे असा फोटो घ्या, किंवा ग्राउंडचा फोटो घ्या, कोणताही एक फोटो घ्या, ओके करा, कॅमेरा उघडेल, फोटो घ्या, इथं बसेल. या पद्धतीने तुम्ही चारही फोटो घेतल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं बघा, या पद्धतीने तुमचं हे दिसायला लागेल तुमच्या या ॲपमध्ये. इथं तुमच्या शाळेचं सगळं जिल्हा, तालुका, राज्य, इथं शाळेची सगळी माहिती, इथं Lattitude Longitude आलेले आणि हे चारही फोटो इथं बसलेले असे तुम्हाला दिसतील. एवढं झालं की खाली नेक्स्टवर क्लिक करायचं आणि इन्फॉर्मेशन सेव्ह सक्सेसफुली किंवा फॉरवर्ड सक्सेसफुली असा मेसेज येईल, तुमचं काम झालेलं असेल. तर मित्रांनो हे ॲप घ्या, पहिल्यांदा तुमचं UDISE पोर्टलचा UDISE आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमचं कॅप्चर Location वर क्लिक करा, अक्षांश रेखांश येईल. त्यानंतर कॅप्चर इमेजेसवर क्लिक करा. 4 फोटो घ्यायचे आहेत. पहिला फोटो आहे एंट्रन्सचा, दुसरा फोटो आहे समोरून इमारतीचा, तिसरा फोटो जर दुसरी बिल्डिंग असेल तर त्याचा घ्यायचा किंवा एकच बिल्डिंग असेल तर मुख्याध्यापक खोलीचा, चौथा फोटो वर्गाचा किंवा प्लेग्राऊंडचा. या पद्धतीनं हे काम तुम्ही सगळ्यांनी करायचे असे इन्स्ट्रक्शन प्राप्त झालेले आहेत, पत्रही तसं आलेलं आहे, तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांकडून तुमच्या व्हॉट्सअपवर तसा मेसेज आला असेल. तर मित्रांनो माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळावी. याबद्दल काही शंका असेल तरीसुद्धा कमेंटमध्ये लिहून टाका. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.